या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S five, H D F C बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस तसेच अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस चौदा बहात्तर. बिहार राज्यातून रोजगारासाठी गोंदियात आलेल्या तरुणाची दगडानं ठेचून निर्घृण हत्या केल्याची घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. सिटी पोलीस स्टेशन गोंदियाच्या हद्दीतील मूर्री गावात असलेल्या राईस मिलमध्ये मृतक तरुण रोजगारासाठी आलेला होता. दरम्यान रात्रीच्या सुमारास अज्ञात इसमांनी त्या तरुणाची दगडानं ठेचून निर्घृण हत्या केली आहे. सदर घटनेची माहिती चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसला सकाळी पोलिसांना होताच घटनास्थळ गाठत पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदन करण्याकरता पाठवला आहे. तर ही हत्या नेमकी कोणत्या कारणातून झाली व कुणी केली याचा शोध आता गोंदिया सिटी पोलीस घेत आहे. गोंदिया जिल्ह्यात मागील गेल्या पंधरा दिवसात हत्या केल्याची दुसरी घटना घडली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.